अरे लाव ना राजा भांडत बुड्याले फोन. काय विचार करू लागला राजा, एवढा विचार करावं लागते का? का सांगून दे पायपा गेले म्हणा चोरीले. हा, चोरीले गेले तिकडे, तुला जे बहाणा सांगायचं ते सांग, पण लवकर सांग. हा नाही तर का संध्याकाळी तिसऱ्या पायरी म्हटलं करशील काय मग? हा सगळी अरेंजमेंट करावं लागते, सामान आणा, हे आणा, ते आणा, बनवा. हा म्हणजे एक एकतीस डिसेंबरची पार्टी म्हणजे तुला काय का सोपी वाटू लागली का? हा लवकर लवकर कर, तुला काय करायचं काय नाही सपा सपा सांगून देऊन राहिलं का पायप चोरीले गेले, मला विचार करत बसून राहिला का आता. हे म्हटलं भांडणात लवकर लावा बुड्याले फोन आणि सांगून द्या काय सांगायचं तुले तर. हो हो ना रे भाण्या, बरोबर आणले का चटा?
राजा भान्या बरोबर आले का चेताचं? नाही तर का तू जरा लवकर लाव त्या बुड्याले फोन. काय तुले सांगायचं आहे, पाईप चोरीले गेले का डुकराने तुडवले, तुले जे काही भाना सांगायचं आहे त्या बुड्याला लवकर सांग आणि लवकर काय ते ॲडजस्टमेंट कर बाबा. हो कसं मग भोगणीचा अंतर नाही झाला पाहिजे. हा पार्टी करतो म्हटलं तर का कमी वेळ लागते का? हा इथं आपण आता पाईप इकाले जाऊ तिकडं, ते द्या देऊन येऊ, पैसे आणू, मग सामान आणू. हा लय टाईम होते नाही म्हणता म्हणता. तू एक काम कर, त्या बुड्याले म्हटलं हा पाईप म्हणा डुकरानं तुडवले हे सांगून दे आणि विषय मोकळा करून टाक आता. हा आता जास्त काही विचार करत बसू नको तू.
अच्छा तू तर भले आयडिया सांगून आला का आता काच्या मा बुजा नाही म्हणा मले काले म्हणन ते पायप तुला दुखला ना ना चना नाही तुला लागा म्हणून. हा काले हा म्हटलं लायता नाही लागन का बुद्याचे? अबे पायप तुलून राहिले तर चना तुला ना दुखलं काही काही बोलून राहिले का? हट, ते नाही सांगत बाबा बुद्याले, मा बुद्याले जर माहित पडलं ना तर बस झालं बाबा, पायप गायब झाले, त्याची शिद्दत लायता लागून जाईल. मग एक काम करतो, ओ तोलीले गेले म्हणून तेच सांगतो, हो तसंच करतो मी, तोलीले गेले म्हणून सांगून देतो, ते जरा लगोल आपण घेऊन देऊ. हा विका खोलून टाकले तिकडं आणि बस पैसे घेऊन येऊन आपला काले माल चुलात करून टाकू.
हो हो सांग सांग सांग, तुले जे सांगायचं ते सांगल्या काले मामाना नको ऐकू, तू आयडिया लाव तू. हा ही चोरीला गेले म्हणून सांगून दे, करून टाक विषय खतम, दर तिकडं तुला.
अन तुम्ही काय आणून राहिले मग? काले चेत्या तू काय आणून लागला त्या घरून, तू काय इकू लागला आणि तुले म्हटलं हा लकलक आहे आणि तुले बोलायला हा तुमचा काय म्हटलं, तुम्ही काय आणून राहिले सांगा ना मला. आम्ही महाराजले पाय इकून राहिलं मा बुद्याले खोटं बोलून तोलीले गेलं म्हणून. हा म्हटलं तुम्ही काय आणून राहिले ते सांगा ना. काय म्हणतात मी सांबार, हा सांबार अजून काय अद्रक लसण म्हटलं मी आणतो, बाकीचं म्हटलं तेल गेल काय ते लाऱ्या नाही इकडं लकलक आहे हे सांगून दे. हा आता पैसे तर झाले आपल्या पायपाचे, तू इक्षिंच्या पायपाचे पैसे येते चांगले अगं बघ, त्याच्यामध्ये म्हटलं आपलं भाजीचं सोय निघून जाते. हा
मी काय आणू बा आता? हा सांगा सांगा तुम्हीच सांगा काय आणू तर. एक काम करतो, दोन कांदे घेऊन येतो काल मी. हो दोन कांदे घेऊन येतो मस्त मोठे मोठे.
मी पाहतो मग जरासं मीठ गीट घेऊन येईल काले खर्च, हा कागदामध्ये बांधून जरासं घेऊन येईल काले. हो मी काय म्हटलं तुम्ही लाजू लय मोठे मोठे सामान आणून राहिले, हा तर म्हटलं माहिती पण तेवढं काय अन्न होत नाही. हा एक काम करा तुम्हीच म्हणता पालती करून घ्या. हा एक जण काय मीठ आणून राहिलं, एक जण कांदा आणून राहिलं, एक जण लसण सांबार अद्रक आणून राहिलं. हा बापा एवढा लय मोठं मोठे मोठे सामान आणून लागले तुम्ही, बायको म्हटलं एवढं मोठं अन्न होत नाही, तर म्हटलं तुम्हीच करून टाकला तिकडं का काय तर आम्ही येतही नाही आणि काहीच नाही, आणि तुम्ही पालती करा नाही चाललं बा घरी, तुलाच गेलं तिकडं काय होतं. अरे बाबा बाबा काय झालं रे बांधास म्हटलं काय झालं आता? हा, तुम्हीच करून घ्या म्हणता, काय झालं म्हटलं? काय झालं म्हणजे? हा काय झालं म्हणजे काका मला पागल समजून आले का तुम्ही? हा पागल समजून राहिले का? एक चाललं मीठ घेऊन, एक कांदे घेऊन, आणि बाकीचं कोण काय तुमच्या आपारी आणन का? आपारी आणन का कोण आणन तुमचं आलं? तेल आहे, तिखट मीठ आहे. हा म्हणजे सगळं काय का भाजीतही मिनत आणा, सगळं म्हणजे तेल तिखटही मीठ मिनत आणा, ती फक्त मीठ कांदे हा थमाल आणि अदलक आणि लसण आणन का बे? हा सगळं का माईकला धकालून राहिले का? हट, मी तुमच्या पालटी कला तरी नाही आणि काहीच नाही, तुलाच जा तिकडं. आपण थकलं माईकला धकालून राहिले तुम्ही, आपण दवलं दवलं कला तेवढे झाले म्हणजे तुम्ही मा अंगाला बोलून राहिले का तुलाच गेले मी नाही कळत आता. हो राजा म्हणतास माझी तब्येत खराब आहे भेला का, नाही तुम्ही आणला तरी काही ना काही म्हटलं समजून घे बा आली यार राजा, लढू लागलो मी, नाही तर म्हटलं मी तुलाच माहित आहे काही नाही काय आणतो म्हणून. राजा आता काय करू, पैसे नाही काही नाही घरी, म्हटलं तिकीटही नाही जास्त, थोडंच आहे माझ्याकडे, तुम्ही तिकीट तरी आणलं असतं म्हणले राजा करून घे बाबाले. अरे बाबा बाबा म्हटलं ला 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 ललू नको ललू नको बाबा, म्हटलं ललू नको, जाऊ दे, तब्येत खराब आहे तर आयची जाऊ दे. आणि तुला म्हटलं हा लग्न का तुझे काय खराब आहे, त्या बाबाची काय काय त्या बुद्याची तब्येत खराब आहे का, आईची आईची तब्येत खराब आहे, त्या बुद्याची आहे का खराब? हा तू म्हटलं तू तर झाला म्हटलं काही थांबून आलो, हा नुसतं कांद्या नुन लागले का?
नाही मा बुड्याची तब्येत खराब नाही आहे, पण मी ना घरून काही आणलं मा बुडीला माहीत पडलं का झालं चार दिवस मले म्हटलं लगातार म्हणजे माही धुनीच आहे हो, म्हणून मी घरून काही आणत नाही बाबा. मापाशी शर्ट पॅन्ट आहे, हा पाय गाण ठेवशील तर ठेवून दिले काले, हा पाय ठेवशील तर हो, काय रे काय किती रुपयात ठेवतो काय ठेवतं ते पार्टी म्हणून टाकून दे लेकाले, पार्टी इकडं करून घ्या आपण. हे पाय मग आता कसं काय करतात ह्या आता ह्या उपाय आता माझी आखरी हो, त्याशिवाय मग दुसरा उपाय नाही.
राहिलं भांडच नाही आता. आता म्हटलं आपल्या पैशी हा तुझे जे पायपातले पैसे ना तेच तर किती पुरते रे, काय म्हटलं काय आम्हाला आणायला पुरते सांग बरं तू. हा सात आठशे रुपयाचे पाईप होते ते खपते तू आले, आणि काय आपलं तीन चारशे रुपयाचं म्हटलं ते होऊन जाईल भाजीचं, अजून चार पाचशे रुपये राहतील त्या पैशी, काय कमी राहते का त्याच्यामध्ये तेल तिखट मीठ घेऊन येऊ. हा काय म्हटलं कोणाच्या घरून आणि फिरून आणावं लागते, तुझ्या घरून आणू नको तू काहीच नको आणू तुझ्या घरून. आम्ही म्हटलं जरा जरा आणतो लसण गिसन काय समार गिमार तोय आणून राहिला, कांदे तोय मीठ आणतो म्हणते. हा जे आणते ते आणून घेऊ आणि बाकीचं म्हटलं त्या पैशाने घेऊन येऊ, पैसे आहे ना आपल्या पैसे, पैसे नाही असते तर गोष्ट वेगळी असती. उलन का माझ्यावर खलत काही पैसे? हा उलन का उरते ना रे म्हटलं भांडण उरत नाही तर काय रे काका, एवढं आपल्याला मटेरियल लागून राहिला का, पाच दहा रुपयाची पुढे ते पन्नास रुपयाचं तेल लागून जाते त्याच्यामध्ये अगय बगय नाही का आपले पाईप असतं किती महाग खपते, मग दोन पाईप चांगले हजार रुपयाच्या जवळपास पैसे येते, मग तू काय टेन्शन घेऊन राहिला? बरं मग मी माझ्या घरून काही सामान आणणार नाही आता सांगून राहिलो, तुम्हीच घेऊन या काय तर काय आहे तर. हो आता जेवढं आम्ही म्हटलं तेवढं आणतो आम्ही, बाकी म्हटलं जे आणलं नाही ते विकत घेऊन टाकू काले. हा त्या जवळच्या पैशानं म्हटलं त्या पैपाच्या पैशानं
त्याच्या काय लेवर याच्या ते त्याच्या पायपाचे म्हणा पायपाचे
ते पायप मग कोणाचे, माझ्या बाबाचे तो ना, माझ्या बाबाचे पायप म्हणजे माझ्या पायप चालला माझ्या पायपा तेव्हा आल्या. हा तुम्ही तर अजय एक म्हटलं काही पैसे नाही घालून राहिले का, काय सामान नाही मारून राहिले, काहीच नाही करून राहिले का हो तुम्ही? जिथे तिथं अटकलाय ते लसण अदला का थमाला अटकलाय, एक मिताला अटकलाय, एक कांद्याला अटकलाय, हा सगळं काय माईकडून करून घेता का बे? हा सगळं घुमून फुलून तिथे येऊन राहिले तुम्ही. बरं असं होय काय म्हणून नाही राहिला ना, ठीक आहे ठीक आहे, आता तुला हवं लावून देतो नंतर पाय मी काय करतो तर. बरं बरं ठीक आहे म्हटलं भांडा, तू ते काही टेन्शन घेऊ नको, आम्ही म्हटलं टाकतो, हा टाकतो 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 म्हटलं, हो हो टाकतो पैसे टाकतो आम्ही, जरा म्हटलं सामानी वाढवतो. बस जमलं आता जमलं म्हणा, तुम्ही माहीत पैशाने सगळा खर्च करून राहिले, आता म्हटलं तुम्ही पैसे टाका आणि त्याला थांबणी वाढवा. हो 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 वाढवतो ना वाढवतो वाढवतो, घे पाईप घे लवकर चालते, चाल म्हटलं ते करून टाकू, त्या विषय खतम करून टाकू, पैसे घेऊन येऊन तिकडे सामान आणायला चालू होतो. चल घे रे म्हटलं, चल रे हे लागला घे लाऱ्या घे म्हटलं, चाल लवकर.
पहिले बाबाला फोन लावला म्हणा त्याले पायपा तुलीले गेले म्हणून.
पहिले इथून पायपाचा लप्पा टप्पा खोलून टाकू भावा, नंतर तिकडे विका खोलून टाकू, मग फोन लावतो मा बुद्याले मी. हा नाही तर मा बुद्याले मी फोन लावा पायपा तोलीले गेले म्हणून, आणि बुद्याने इथं लपकर येऊन पा आणि इथं दिसता पाईप मला मा मला मा धुनाल झोले. हा काय राजा म्हटलं त्याला म्हटलं दिमागाने भदे खात आणले का हो काही म्हटलं लाता खाल्ला दंगा मले. पहिले फोन लावून त्याला पहिले पायपा तिकडे इका खोलून टाकू, नंतर पुका नंतर लावतो मी फोन त्याला.
हो चला चला घ्या लवकर ते पाईप भांडा जसं म्हणजे तसं करा. चला सगळे पैसे त्याच्याकडून भागवतो ना मी. थांब ना म्हणत दिले कसा कसा काढत नाही तर माहीत पडते मग इकवाक करू दे मग सांगतो त्याला कसं काय गमत राहते तर. हो आता बघता हावल्या लावा येले. चला घे रे म्हटलं लकला घ्या लाऱ्या घे म्हटलं चल चल लवकर घे चल. अबे हो लेको हो ताला घ्या ना लवकर ते पायपा खांद्याला ताला ना. बा मी मी म्हणून लागला का कोणाला दिसलो नाही पाहिजे दिसलो गितलो. हा मा मी मा बुद्याला सांगेन का पायप चोलीला गेले मा बुद्या तर माहिती आहे कसा गावल धिनोला कलते. हा आणि दिले दिसलं तिनं सांगा का तुझ्याचं पोलगा चाललं होतं पाईप घेऊन त्याने थोपती होते. हा झाला फुटला भांडा. हा म्हटलं कोणाला आता खा लागन मलाच खा लागन आणि तुम्हाला बोलणे खा लागन. मी म्हणाल दिसलो नाही पाहिजे लवकर लवकर ताला. आणि काले म्हटलं चेत्या हे पाईप कुठे इका ते आपल्याला. हा तुम्हाला ते तुला दिमाग दिला तर पाईप इकाता आता इका ते कुठं कोण घेते इकत सांग लवकर. आता मला सांग तू दिमाग मी दिला म्हटलं ती जुगाड मी लावलंच असेल ना तू त्याचा काय टेन्शन घेऊन राहिला सगळं जुगाड लावेला म्हटलं मी ना कुठं इकायचं काय इकायचं कसं इकायचं तू फक्त पायपा घेऊन चाल. हो बस झालं हो, सगळं मी वीक वाक करून देत तुले. हो चला घ्याले म्हटलं ए बा लाऱ्या नाही लकलक या चाल म्हटलं घे लवकर इथं काका आपल्याला गावभर जेवण नाही करायचं दाखवायचे नाही ते लोकांना पाईप महावीर तिथं बसून गेलं. चला म्हटलं घ्या लवकर. हो घेतो ना लवकर लवकर तुम्ही झाला मस्त भाषासारखे मस्त गोष्ट करत चालले ना आमच्या खांद्यावर देऊन राहिले आणि त्याला घ्या म्हणते लवकर लवकर. महावीर दादा आम्ही माणूसच नाही ज्यूस घेऊन घ्या ना आमचा. बापा असं म्हणजे किती वजन आहे रे बा एवढं त्याचं. हा तुमच्या खाणे चुकू लागले अल्ले मोठे लोक वजन न फजन नाटकं करू राहिले. हा अरे म्हटलं अरे घे रे लाऱ्या चल घे म्हटलं तू इथं लकला घ्या नसले म्हटलं नाटकं नको करू. म्हणजे कसं तरी जुगाड लावला आता आणि तिला काय आता नाटकं करू लागले. लोकांना दिसलो नाही पाहिजे हिचे पाईप लवकर खपले पाहिजे आपल्या पार्टी सोय निघते. याला काय इथून असा टाइमपास करू राहिले. अबे घ्या ना म्हटलं लवकर घ्या ना लवकर चला ना. हो हो घेऊ लागलं बा घेऊ लागलं चला तुम्ही पुढे मस्त गोष्टी करा चला घेतो आम्ही चला बस शांत तुम्ही चला. हो
बोल रे बाबू काय तू सांग सांग म्हटलं काय तू लवकर.
मंगलू बुवा आपल्या म्हटलं दोन पाईप होते फक्त म्हटलं दोन पाईप चांगले आहे बिलकुल हो काही तुटेल नाही फुटेल नाही का शदर नाही का सुधर नाही. हा एक नंबर पाईप आहे म्हटलं.
आणखी पुढे सांग पुढे सांग म्हटलं आणखी काय आहे का नुसतं पाईपच आहे?
बस बस मंगलू भाऊ पाईपच आहे आपले बस तेवढंच आहे म्हटलं बरोबर लावा नवीन पाईप आहे.
आधी पहिले मला खरी खरी हे सांगा चोरीचे आहे का म्हटलं घरच्या वावरातले होय का कुठचे होय कसं काय ते सांगा. हा कोणाच्या वावरातले होय काय होय हा ते सांगा म्हटलं पहिले.
अरे बा मंगलू भाऊ घरच्या वावरातले होय ना ह्या माझ्या सोबती आहे ना सोबती त्याच्या वावरातले होय. आता एकतीस डिसेंबर नाही का तर आमच्या पैसे खूप सोय नाही त्याच्या वावरातले दोन पाईप आम्ही गायब करून टाकले आणि त्याच्या बुड्याला सांगून दिलं का पाईप चोरीला गेले. हा असा गेम केला आम्ही तर म्हणून म्हटलं ते घरचेच होय आमच्या काही चोरी तरी नाही नाही बाबा.
असं का बरं ठीक आहे ना पण खरी खरी बोलू लागले ना तुम्ही का खोटं काही सांगून राहिले मला?
नाही ना राजा मंगलू भाऊ म्हटलं खरं खरंच बोल लागलो ना तुम्हाला असं माहीत पडत ना कधी का खोटं बोललं म्हणून तर दोन चापटा मारता मागालावर तुम्ही. हो
बरं बरं ठीक आहे काय दोन पाईप आहे ना नऊशे रुपये घे आणि चाल मग काय अजून लवकर.
पाय रे भाने नऊशे रुपये बोल लागले ते. हा म्हटलं कसं काय करतो सांग लवकर. देऊन दे देऊन दे इकून टाकले खाली इकून टाक मग नऊशे रुपये म्हणते ना. हो इकून दे इकून दे इकून दे मग. हा तेच म्हणतो बा नाही तर मग नंतर फालतू आपल्याला मनाचं नाही एवढे कमी पैशात विकून दिले ना असं तसं. हा फालतू मग आपल्याला घरानं पाहिजे ना अगं आताच काय तर सांगून दे. नाही नाही इकून टाक नाही इकून टाक नऊशे रुपये म्हणते ना इकून टाकले खाली इकून टाक. हो ठीक आहे मग मंगलू भाऊ घेऊन घ्या पाईप. आणि फक्त म्हटलं पाहिजे कोणाला माहित नको पडू देता. हा मेन तर म्हणजे हा याचा बुडाले, हा याचा बुडा म्हणजे कंदील बुडाले तुम्ही ओळखायचं असाल तर म्हटलं त्याला माहित नाही पडलं पाहिजे. गावातल्या लोकांना म्हणजे कोणालाच माहित नाही पडलं पाहिजे. एकाला माहित पडला का दहाला माहित पडते. हा एवढी पक्ष दक्षता घेता तुम्ही, कोणाला माहित पडते कामाने.
अरे काही म्हटलं टेन्शन घेऊ नको, काही कुणाला माहित नाही पडत. हा ती बिंदास आहे तुम्ही. हो, फक्त तुम्ही पाहता म्हटलं कोणाला सांगू नका मी नाही घेतले म्हणून, नाही तर बस. हा मी नाही घेतले तर बस माझ्या आपण हा थोडे थोडे सामान घेते म्हणून. हा तुम्ही म्हटलं तुम्ही सांगणार नका, नाही तर बस माझ्या करताना पाडणार सगळा.
नाही नाही आम्ही काय सांगतो बाबा, आमच्या पडतीच्या टाईमवर तुम्ही आमच्या कामात पडताना आम्ही तुमचं काय नाव सांगणार आहे? हट, आम्ही नाही सांगत. आम्ही ते सांगत चोरीला गेले बा, चोरीला गेलेच म्हणून. आम्ही एवढं काय सांगतो का आम्ही इकले फिकले? ती म्हटलं तुम्ही नका सांगणार फक्त बस, बाकी विषय जरला आम्ही सांगतच नाही.
अरे मायापासून म्हटलं माशी मच्छर आली माहीत नाही होत, मी नाही पाईप विकत घेतले म्हणून कोणापासून काही म्हटलं काही सामान घेतलं म्हणून. तुम्ही टेन्शन नका घेऊ, काही मुलाला मी सांगतही नाही, माहीत पडू देतही नाही. हा टेन्शन घेऊ नका, बिंदास राहा. चला ठेवा रे पाईप, चला इथून लवकर मोकळा तुम्ही, चला जा लवकर.
हो हो जातो ना, पैसेच द्या बाबा, का त्याच्यासाठी झालं आम्ही मेन म्हणजे पैशासाठी नाही का पार्टी करायला पैसे पाहिजे म्हणून ते पाईप इकले आम्ही. फक्त पाहायला म्हटलं बा माहित नका पडू दे, का पैसे देऊन जाऊ द्या आम्हाला, द्या पैसे.
हो घेणं बा घेणं, तू म्हटलं टेन्शन नको घेऊ, नाही सांगत ना कोणाला, कोणाला माहीत नाही बोलू जास्त. हो टेन्शन नको घे का पैसे.
का रे झुमर, एकतीस डिसेंबरचा आजचा दिवस, पण काही कोणाचं काही नियोजन नाही पार्टीचं, का काही कोणाचा फोन नाही, का कोणा काही कोणाचा बोल नाही. हा पार्टी करता का काही करता का काही म्हटलं काही काहीच नाही. हा काही चालायला चाल नाही दिसून राहिलं.
हे आता आपल्याला उठून उभं करावं लागेल शिवलाल भाऊ. तो आपण एकतीस डिसेंबरची पार्टी होते ते तर म्हटलं कोणी काही लक्ष देत नाही, ते आपलं काम आता उठून उभं करणं.
मग काय करता का का रे झुमर?
पार्टी करायची असेल तर आपल्याला करावंच लागेल मग. दुसरं कोण हे उठून उभं करते, आपलंच काम आहे ते उठून उभं करणं, नाही तर काय.
हो ते तर आहेच म्हणा, मग आता पाहा लागल नाही. हा शांत्याले तिकडे ते माझ्या भावाले घेता का देवल्याले हो त्याला नको घेऊ काय फालतू घनंग घनंग करते ते पेल्यावर पुरं बैकून जाते, त्याला नको घेऊ. तिकडे कंदील बुड्याले मारतीच्या बुड्याले यायले त्याला विचारून घेऊ आणि करून घेऊ आणि पोट्टे वाट्याला विचारून घेऊ. अरे रे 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 तेव्हा तेव्हा पोट्टी लागले पोट्टी लागले काची हो ते तेल अरे भान्या तू लक लक ये म्हटलं इकडे भंडीच्या चाका मग लपू काय यायचं तालमेळ झालं असं. हा ते आपण ऐकू ना. हा इथून लपू लपू ऐकून घेऊ काय आहे काय नाही, मग नंतर त्याला सांगू त्याचं काही जर नियोजन असं नाही तर हा आम्ही पार्टी करू राहिलो, हा, पैसे द्या पार्टी करू. हा त्यासोबत काय तर बोलून घेऊ, पहिले त्याचं ऐकून घेऊ आपण लपू लपू. ये म्हटलं इकडे लपून घेऊ बंडी मागं.
हो हो यायचं चालतं मुरा माहित पडतं आपल्याला काय आहे काय नाही, पार्टी करून राहिले का नाही करून राहिले, आपल्याला सांगते की नाही सांगत. हा या म्हटलं लपून लपून ऐकू ऐकू मस्त लपू लपू.
का रे भाण्या, त्या बुड्याला कधी सांगतो तू पाईप चोरीला गेली म्हणून? हा तुला म्हटलं पाईप इकल्या बरोबर त्या बुड्याला फोन लावून दे. हा तुला तर पहिलेच लावून दे म्हटलं, तू म्हणे नाही पाईप इकला लावतो म्हटलं, आता लावून दे ना फोन आणि सांगून दे.
काय पाय इकले आणि काय फोन लावून दे बुड्याले आणि सांगून दे काय चाललं यायचं काय नाटक आहे माय बी.
पाय आता काय फोन लावून नसलं घलागला चालू आहे ना, त्याला घला घलीत जातो ना मी, गली उलटा बुद्याचा गेम घेतो मी. हा पाईप तुम्ही म्हणतो कोणाला दिले का म्हणतो, दोन पाईप गायब आहे आता आहे आहे, मी काल सांगून टोलिंग फुलिंग गेले म्हणून. हा बुद्याला उलटा गेम घेतो. हा तुम्ही दिले का म्हणतो कोणाला पाईप कमी दिसून राहिले म्हणतो मला दोन. हा तो आता म्हणतो बुद्याले काय मग बुधा पाच बुधा कोण नेले काय नेले, तोलेले गेले काय गेले, मी काल सांगतो मी इकले म्हणून. हा जमते ना म्हटलं तुले जे पट्टे ते कर, म्हणजे पाय बा तू येवाले तू पाय बा तुले काय बोलायचं आहे काय नाही, आम्ही तुला सांगून सांगून म्हटलं पागल झालो, तू आमचं काही ऐकत नाही. तू कले किती काही सांगितलं तुला आमच्या मनात, जरी तू करशील तुझ्याच मनात, त्याच्यापेक्षा तूच कर, तूच बोल, तुला काय सांगायचं सांगता बुड्याले. हो
बोला बोला ठीक आहे, जातो मग मी घरी. ती म्हटलं लवकर हा ते थांबायन दमाकाला. हा म्हटलं काय आता काय तुम्ही काय आणून राहिले होते, त्या थांबायन वाढून राहिले तर पैसे देऊन राहिले तर मला भाजी तर आणाले, हा तेल गिल आणाले, तर म्हटलं पैसे द्या आणि ते थांबायन अगं पगय दमाकाला.
हा काय म्हणाले मी घालून काही आणत नाही, आता सांगून राहिलो.
अरे नको आणू ना, तुला कोण आणू राहिलं, नको आणू, पाहता आम्हीच. हो जाय तू त्या बुड्याला सांगून दे पहिले पाईप चोरीला गेले म्हणून. हो काय सांगतो, जा लवकर.
हो हो चाललं मी सांगतो बुद्याले. आणि तुम्ही म्हटलं लवकर लवकर काय आता पैशाचं नियोजन करून ठेवा लवकर, आणि ते सामान गिमान म्हटलं चला हगाय बघा आणून ठेवा. हा इकत घ्यायचं काम पडलं नाही पाहिजे, माबाचे पैसे खर्च झाले नाही पाहिजे, आता सांगून राहिलो मी.
हो हो जाय जाय जाय, आणतो आणतो, हो जाय.
अरे बापरे, या मामी शिवलाल भाऊ यानं तर पाईप शिकून टाकले हो घरच्या. आता भाण्याचं पाना स्वतःच्या वावरातले स्वतःच्या घरचे पाईप शिकून टाकलेला पार्टी करायचं ते बुड्याला सांगतो म्हणे का तुम्ही तर कोणाला दिले का पाय का चोरीला गेले रे बापा. म्हणजे पाना किती गेम खेळले मोठे पार्टी करायसाठी मामी पाईप शिकून टाकले.
जाऊ दे ना, पण आपलं तर मस्त जमलं ना आता. आपल्याला तर माहीत पडलं का येईन याच्याच वावरातले पाईप इकून पार्टी करून राहिले म्हणून. आता आपल्याला धमकी झाली बरं झालं ना. आता येईना का आपल्याला म्हटलं का पार्टी देऊ देत नाही, हा तर डायरेक्ट यायला म्हणता येते ना तुम्ही चालले हो, हा घरच्याच पाईप त्या बांधाच्या घरचे पाईप विकले आणि त्याच्या बुड्याला सांगून राहिले का चोरीले गेले आणि येले गेले आणि तेले गेले, हा, सगळं माहीत आहे म्हणतो ना आम्हाला. मग माहीत पडते असे कसे आपल्याला येऊ नाही देत. हा, झालं ना आपलं आपलं म्हटलं आता पार्टीचा पक्का झालं, या पार्टी करायसाठीच करू राहिले असं हे सगळं काही. हो, झालं आपला आता गेमच पक्का झाला. ये नाही म्हटलं का बा याचा भांडा फिटवला आपण ना, नाही <laughs> हो शिवलाल भाऊ, ये ना आपल्याला नाही म्हटलं का म्हणजे याचा भांडा फिटवूनच टाकू आपण. हो.
अरे चेत्या आता कुठून वाढवा सामान आणि कुठून पैसे आणा? हा तुमच्या भांडतले म्हटलं आम्ही पैसे आणतो सामान वाढवतो, कुठून आणा सामान? हा मा घरी जर माहीत पडलं मा बुडेले तर माझी बुडी म्हटलं लगातार पाच दिवस मला बत्ती देते. हा मी जर काही घरून नेलं तर आता कुठून आणू मी, कुठून आणू पैसे? काही बा समजायला नाही राहिला, काही काही बोलता राजे तू.
हो ना राजाच्या त्या माय घरचं ते चालाय ना, नाही तर कसं तरी मग अशी लडपड करून मी ना राजे त्याले मी निपटवलं होतं. तुंडावर राजे उठून उभं केलं, आम्ही सामान वाढवतो आणि पैसे आणतो आणि हे करतो आणि ते करतो. अबे म्हटलं तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले आहे ना मी, हा बिंदास राहील तुम्ही. असा का त्याच्या बच्चे पैसे खर्च नाही करत माहीत पडते. म्हटलं काहीच नका घेऊ तुम्ही, काहीच नका घेऊ, फक्त कांदे फांदे काय ते संभार गिमार घेऊन घ्या, जेवढं आपण बोललो तेवढं सामान घेऊन घ्या, बाकीचं काहीच नका घेऊ. मी बरोबर त्याला गेमवर घेतो, बरोबर पूर्ण त्याच्याच पासून घेतो, टेन्शन घेऊ नका तुम्ही. असं कसं देत नाही तर माहीत पडते मग.
काय माहित बा कसं देत तू पहिले बोलून टाकतर मग म्हणतो असं कसं देत नाही तर माहित पडते. आता माहित पडते काय करते काय नाही देते का नाही देते तो का पु- पुरी पा पार्टीच कॅन्सल करते का तर?
अबे अशी कशी पार्टी कॅन्सल करते, काही नाही करत. अबे पाईप विकेल आणि त्याचे, तिने काय म्हटलं पार्टी कॅन्सल करतो तुम्ही देऊन नाही राहिले तर. थांब म्हणा त्या बुडेलाच ना सांगतो म्हणा तुला पाईप विकले म्हणून. हा असंच म्हणा डायरेक्ट असा कसा कॅन्सल करते तो. हा थांब ना आता तो का ऐकला नाही त्याला मी हे धमकी देतो ना, थांब तुझ्या बुड्याला सांगतो म्हणजे तुला वावरातले पाईप विकले म्हणून. मग झालं काम त्याला देणंच आहे, हा, काही करून त्याला त्याच्या पच्चे पैसे खर्च करणंच आहे. फक्त अरे तू जेवढं बोललो ना कांदे कांदे घेऊन येतो चांगले पाच सहा, हा डबल आणायचे काम नाही पडले पाहिजे. आणि तो काय मीठ म्हणे, तू जरा तिखट मीठ घेऊन येतो रे लाऱ्या, म्हटलं नुसतं मीठ नको आणू का, नुसतं चालला मीठ घेऊन. हा, मी आणतो ते सांबार कांदा लसण गिसन काय तर.
जमलं बा चेता मग फक्त कांदे आणू नाही मग मी. बरं चला मग चला घेऊन येऊ लवकर.
अरे बाबा पोट्टी बरेच हुशार राहिले का जे, स्वतः जवळच काहीच नाही काढून राहिले, सगळं भाण्याजवळच काढून राहिले वाटते. पायी पायी त्यालाच विकायला लावले आणि त्याच्याच पैशाने सगळी पार्टी करते वाटते हे लोकांची. हो
जाऊ द्याच्या माझी खडखड, आपल्याला तर पॉईंट भेटला ना आता, आपल्याला तर फुकटामध्येच भाग भागते नाही, आपल्याला काही नाही आणावं लागत. आपण म्हणू अ, तुम्ही तर कामात येऊन दिला नाही तर त्या बुड्याला सांगता म्हणा, अ, भाण्याला डायरेक्ट तुला काय येऊन नाही दिला त्या बुड्याला सांगतो तुला भेटत म्हणा, तुम्हाला सगळ्यालाच भेटत म्हणा. असे कशी येऊन नाही देत मग पाणी देते आपल्याला. आपला जमला बाबा मस्त एकदम बरं आता. हो, जमला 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 लागायला.
आता माझ्याजवळ एक आयडिया आली मस्त.
आपण काही नाही, इकडे पैसे जमा करून घेऊ पार्टीचे. जो देन तो शांताराम गिंताराम कोण काय देऊन राहिलं त्याच्यापासून पैसे जमा करून घेऊ, पार्टी करू पार्टी करू. आणि जिथं हे बुट्टे पार्टी करून राहिले तिथंच ते घेऊन चाललो तू. ते काही आपल्याला काही म्हणूच नाही शकत. काय म्हणणार आहे ते? त्याने जर म्हटलं ते डायलॉग सांगू सांगू काय त्या बुड्याले? हा सांगू काय त्या बुड्याले? डायरेक्ट असंच बोलू ना आपण, त्याला काय खाऊ द्याच लागेल आपल्याला. आपण एवढे जणापासून पैसे घेऊन घेऊ आणि बस.
हो म्हणजे सगळा माल आपल्या डब्यात नाही झिला.
हो राजा, काय रे बाबा, देवाला काय मेहरबानी केली पाय बरं आपल्याला म्हटलं काय खतरनाक पैसे भेटला. बरं तिथं लपून त्याच्या गोष्टी ऐकल्या सगळं आपल्याला त्याचं कारस्थान माहीत पडलं. मस्त जमला. आता आता पार्टी होते ना, पैसे येते मस्त खिशामध्ये. चला आता माणसं तयार करू. हा काय पार्टी करू पार्टी करू, पैसे जमा करून घेऊन हे हे जिथं पार्टी करू राहिले तिथंच त्याला खाली घेऊन जाऊ. <laughs> मस्त जमते का सर.